आणि आता आपण एक व्हिडिओ पाहणार आहोत, तो कुठल्याही खेडेगावातला नाहीये तर मुंबई उपनगराला जोडून असलेल्या शहरातला आहे. यावर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही. Kalyan मध्ये शालेय विद्यार्थी बस नाही, रिक्षा नाही, तर चक्क मालवाहू टेम्पोमधून ये जा करतात. ना कुठली सुरक्षेची काळजी, ना कुठली सोयी सुविधा. पाहूयात.
विद्यार्थ्यांची सुरक्षा रामभरोसे. मालवाहू टेम्पोतून विद्यार्थी शाळेत. आरटीओ आणि वाहतूक पोलिसांचा डोळे झाकपणा. हे विद्यार्थी देशाचं उद्याचं भविष्य, पण वर्तमानात त्यांचा जीव धोक्यात आहे. प्रवासासाठी अनेक साधनं सध्या उपलब्ध असतानाही त्या विद्यार्थ्यांना शाळा गाठण्यासाठी मालवाहू टेम्पोतून प्रवास करावा लागतोय. Kalyan मधला हा व्हिडिओ आहे. या टेम्पोला ना दरवाजे, लक्ष द्यायला ना एखादी मोठी व्यक्ती, ना सुरक्षेची काळजी. लोखंडी पट्ट्यांना धरून हे विद्यार्थी प्रवास करतात. बरं, त्यांच्या पालकांनाही आपल्या मुलाची चिंता नाहीये हे तर दिसतंय. अहो, पण एरवी वाहतुकीचे नियम पाळावेत म्हणून कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलिसांनाही हे दृश्य दिसू नये. उपप्रादेशिक विभाग अर्थात आरटीओचे अधिकारीही याकडे डोळे झाकपणा करतायत. कार्यालयाच्या पाच किलोमीटर अंतरावरच नियम धाब्यावर बसवले जात आहेत. कारवाईचं म्हणाल तर ती केवळ नोटीस बजावण्यापुरतीच. ज्या शाळेतले विद्यार्थी होते त्यांच्या मुख्याध्यापकांशी आम्ही संवाद साधला. आम्ही पालकांना समजावलंय असं त्या म्हणाल्या.
त्यांचा ओनरचा टेम्पो जरी असला तरी मी त्या पॅरेंट्सला सजेस्ट करेल की स्वतःची रिक्षा किंवा दुसरं कुठलं तरी रिक्षा बघा किंवा स्कूलचे फॅसिलिटीज, व्हॅन फॅसिलिटीज घ्या आणि त्यामध्ये मुलांना बसून सुखरूप त्यांच्या घरी जाऊ द्या. हेच मला पॅरेंट्सला सांगायचं आहे. आणि आमच्या स्कूलमध्ये जे आम्ही स्कूल व्हॅन प्रोव्हाइड करतोय पोरांना फॅसिलिटीज, तर we look into that की आमच्या मुलांची पूर्णपणे काळजी घ्यायला दोन मावशी असतात, एक ड्रायव्हर असतो. मावशी पोरांना पूर्णपणे त्यांच्या डेस्टिनेशनपर्यंत सोडतात आणि मगच स्कूलमध्ये येऊन इथून डिस्पर्स होतात.
इतर पालकांनीही यावर चिंता व्यक्त केली आहे.
रिक्षावाले जे पण स्कूल रिक्षामध्ये पोरांना घेऊन जातात त्यांचा काळजी घ्यावी. त्यांचा जे पण असेल त्यांचा सेफ्टीसाठी साईडला जे पण गेट असेल ते कारवाई घ्यावी आणि जे आर टी ओ जे असेल ज्या त्यांना दिसेल असा ते नाही सेफ्टी घेतात त्यांच्यावर ॲक्शन आणि जे पण प्रक्रिया असतात ते घ्यावे.
खूप सारे विद्यार्थ्यांना रिक्षावाले, व्हॅनवाले किंवा बसेसवाले पण खूप प्रमाणात जास्त चेंगरून त्यांना ब बसून घेऊन जातात. त्याकारणे दुर्घटना घडण्या घडण्याची संभावना जास्त असते. यात आर टी ओवाले पण लक्ष देत नाही आणि ट्रॅफिकवाले पण काही लक्ष देत नाही. मुलांची दुर्घटना होऊ शकते किंवा कुठल्याही गोष्टीचं हानिकारक होऊ शकते मुलांबाबतीत, तर त्यामुळे ते लक्ष देणं गरजेचं आहे. इव्हन ट्रॅफिकवाले पण, स्कूलवाल्यांनी पण आणि व्हॅनवाले पण, रिक्षावाल्यांनी पण ही जबाबदारी घेणे गरजेची आहे.
दरम्यान या संदर्भात आरटीओच्या अधिकाऱ्यांनी आवाहन केलंय.
सर्व शाळांना पण आवाहन करण्यात येते की आपले येणार आपल्या शाळेमध्ये येणारे विद्यार्थी हे वैध वाह वैध कागदपत्र असलेल्या वाहनातूनच प्रवेश शाळेमध्ये येतात का नाहीत याची पडताळणी करावी. शालेय परिवहन समितीचे अध्यक्ष हे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य आहेत, त्या नात्याने त्यांचीही जबाबदारी आहे की आपल्या शाळेत येणारे विद्यार्थी हे वैध कागदपत्र असलेल्या वाहनातूनच येतात की नाहीत. तसेच सर्व पालकांना मी आवाहन करू इच्छितो की आपला पाल्य हा सुखरूपपणे शाळेत जातो का नाही हे पाहण्यासाठी ज्या वाहनातून पाल्य जात आहे त्या वाहनाचे कागदपत्र एम परिवहन ॲपच्या माध्यमातून चेक करू शकता.
आपल्या पाल्यांची काळजी आपणच घेतली पाहिजे, त्यासाठी कुठल्या नियमांची गरज कशाला हवी? पण तरीही असे काही प्रकार पालक, व्हॅन चालक किंवा इतरांकडून होत असतील तर मात्र वेळीच ते थांबवण्यासाठी कारवाई केली पाहिजे. आतिश भोईर, झी चोवीस तास, Kalyan.